एवढीच माझ्या कुणबी समाजाची पण जबाबदारी असणार आहे आज पाच वर्षानंतर आनंद गीतेला तुमची आठवण झालेली लक्षात ठेवा कारण की पाच वर्षापूर्वी कुणबी समाज कुठं होता हे आनंद कधी दिसलं नाही पाच वर्षापूर्वी आनंदगीते कुठे होते ज्यावेळेला माझे मध्ये लोक मरत होती महाड तालुक्यामध्ये महाड शहरामध्ये एकदा तरी आनंदगीते आले का हे जनतेपर्यंत तुम्ही पोहोचवा त्यावेळेला आले तर एकनाथ शिंदे आले भरतशेठ आले तटकरे आले हे सगळे मंडळी त्या ठिकाणी आले कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेला सरकारच्या माध्यमातलं धान्य वाटलं जात होतं त्यावेळेला पण भरतशेट प्रांत ऑफिसच्या तिथे येऊन त्या ठिकाणी धान्य वाटत होते त्यावेळेला सुनी कटकर येऊन पण धान्य वाटत होते हे लोक त्यावेळेला घरात मुंबईत झपा काढत होते म्हणजे ही लोक ज्या वेळेला पूर आला त्यावेळेला पहिली मदत जर का कोणी पाठवली असाल तर ती एकनाथ शिंदेनी पाठवलं असेल माझ्या तळ्यावरती जो प्रसंग आला त्यावेळेला पहिला कोण आला असेल तर भरतशेड आले असतील महाड शहरावर जेव्हा प्रसंग आला त्यावेळेला पहिला कोण असेल तर भरतशेड आले असतील आणि म्हणून ही निवडणूक आपण ज्या वेळेला प्रतिष्ठेची करतोय त्यावेळेला काय यामध्ये तथ्य आहे म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतोय की ज्या वेळेला हा कि लीड आपल्याला समजाल की किती प्रकारे आपण तटकर्यांना तटकरे साहेबांना या मतदारसंघातून लीड देतोय आणि त्यावरती पुढचं विधानसभेचं गणे दाखलं जाणार आहे आणि मग त्यावेळेला आपल्याला पण बघायचं आहे की आता जर का आपण वीस पंचवीस हजारच्या पुढं लीड दिला तर भविष्यामध्ये भरत शेठची लिस्ट ही पन्नास हजार मताधी केले हा कर्तव्य आपल्याला या ठिकाणी देतोय कारण की विरोधात पण विचार करेल की उभा राहू का नको राहू आणि आनंद गीतेंचं राजकारण आम्ही दोघाबाब बेटीने एक त्यांनी बघितलेलं आहे त्यांच्यासाठी आम्ही काय केलंय आणि काय नाही हे आमचं आम्हाला माहिती आहे बऱ्याचशा गोष्टी आम्ही आमचं घाण ठेवल्या होतं बऱ्याचशा गोष्टी आता सोडून पण आणलेल्या आहेत परंतु ठीक आहे आता त्यांना आयुष्यभरासाठी आम्ही घाण ठेवू आज सध्या मी या जनतेला या ठिकाणी देत होतोय कारण मी वाट गेल्या वेळेलाच मी त्याला आणणार होतो परंतु मला थेट सांगितलं की तसं काय करायचं नाही उदय साहेब आपल्याला विचारतील शिंदे साहेब आपल्याला विचारतील अरे बरंच काय झालं पण नशिबाचा आणि नियतीचा केल कधी बदलत नाही